दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड येथे घोडाझरी तलाव आहे. हा तलाव घोडाझरी धरणाचा भाग असून घोडाझरी तलाव परिसर पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. साठगाव कोलारी या गावातील रहिवासी 6 युवक पर्यटनासाठी या तलावाजवळ आले होते. हे युवक पोहण्यासाठी तलावात उतरले, परंतु त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने ते बुडू लागले. ज्याची माहिती गावकऱ्यांना मिळताच गावकऱ्यांनी तलावाकडे धाव घेत या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांना माहिती मिळताच पोलीस पथक NDRF सोबत घटनास्थळावर पोहोचून NDRFच्या मदतीने युवकांना बाहेर काढण्यात आले. 6 युवकांपैकी जनक गावंडे, यश गावंडे, अनिकेत गावंडे, तेजस गावंडे, तेजस ठाकरे या 5 जणांचा मृत्यू झाला तर एकाचा जीव वाचला. एकाच गावातील 5 युवकांच्या मृत्यूमुळे खळबळ उडाली आहे. या घटनेची पोलीस पुढील तपास करीत आहे.